आला का सुरेश? हा ठीक आहे, चल. चूक केली ना तर निस्तरायसाठी तेच आली मी. माझ्या पुरीला फसवलं ना, चांगला संसार असताना चांगला संसार चाललेला तुमच्या पुरुषांना देखवतच नाही. हा सोन्यासारखी घरात जरी बायको असली तरी बाहेरच्या पुरींवर बाहेरच्या बायकांवर तुमचे लक्षच असतंय. तुमच्यासारख्या लोकांमुळे तर हे जग बदनाम व्हायला लागले. हा पुरीला घेऊन आली मी इथं आणि त्यामुळे ना पुरीसोबत माझ्या संजनासोबत लग्न करायचं. हा चूक करताना विचार नाही केला तर आता विचार नाही करायचा कसला. चला आवरा लवकर, त्याशिवाय मी इथून हलत नाही.
अहो काकू, कधी कधी आहे ना मला खरंच सांगतो, मला तुमची लय माया येते हो, खरंच लय दया येते तुमची. तुम्ही ना तुमच्या पुरीवर एवढा विश्वास ठेवलाय ना अक्षरशः की तुमच्या पुरीने तुमच्या डोळ्यात धूळ फेकली हे सुद्धा तुम्हाला कळलं नाही. अहो तुमच्या डोळ्यात नाही, आमच्या माझ्या सुद्धा डोळ्यात धूळ फेकली. हा त्याच्यामुळे हे बघा काकू, तुम्ही शांतपणे ना ऐकून घ्या मी काय सांगतोय ती. हा त्या पुरीने ना मला सुद्धा फसवलंय आणि तुम्हाला सगळ्यांना फसवलंय. काय माहिती का, तुमच्या पुरीला मी मदत करण्याचा प्रयत्न करत होतो, तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, पण काय ती माझा संसार मोडायला निघाली. त्याच्यामुळे हे लग्न बिग्न का नाही तुम्ही सगळं इसरा, हे असं होणार पण नाहीये. शांतपणे तुम्ही शांत व्हा जरा, मी काय सांगतोय ते ऐका जरा ध्यान देऊन.
म्हणजे म्हणजे काय तुला काय म्हणायचं, माझ्या पुरीने तुला फसवलं असं म्हणायचंय का? हा नाही, आता पुढे आहे ना तुला असं मरण दिसतंय बरोबर का? तुझ्या गळ्याला आता फास लागणार हे दिसतंय ना, तर आता तू माझ्या पुरीवरच उलटा आरोप लावणार आहे का? हा कॉलेजला जात होता त्यावेळेस तू तुझ्या बायकोला फसवलं, तिच्या मागं आगं मागं आगं मागं माझ्या पुरीसोबत करत होतास. हा तिला पटवलं, तिला अक्षरशः पटवून सनी तिला अक्षरशः गरोदर केलं. हा आणि आता तुझं स्वतः चांग काढून घेतोय का? तुला काय वाटलं मी गं बसणारातली वाटली का? हा
काकू बास करा, तुम्ही आमच्या घरात येऊन तमाशा करू नका. तुम्हाला माहिती आहे का, हे बघा संजय, तुम्ही काय म्हणताय, हा संजय नाही ना प्रेग्नेंट आहे आणि ती जी काय पोटात बाळ वाढतंय ते मी त्याला जबाबदार आहे असं म्हणायचं आहे ना. हे बघा, मला पहिलं असंच वाटत होतं की बाबा ही संजना प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे असं वाटत होतं. आणि बाबा ती मरायला चालली होती, तिचा ॲक्सिडेंट झाला होता, मी तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. ती म्हणली की मला आईला टॉर्चर करते, बाबा टॉर्चर करते, म्हणून मी घर सोडून चालली, नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करते असं म्हणत होती. म्हणून मी तिला फक्त मदत करायला गेलो. संजनाला म्हणलं हे बघ, तुला ज्या पोराने फसवलंय ना ह्या लेकराचा जी बाप आहे ना त्याला शोधून आणू आपण आणि त्याला तुझ्यासमोर उभा करू की का फसवलं तू म्हणून सनी. म्हणून मी तात्पुरतं हे तिला सांगत होतो की मी त्या पोराचा बाप आहे, पण मी त्या पोराचा बाळाचा बाप नाहीये. मुळात ती बाळच नाहीये, लक्षात ठेवा तुम्ही.
म्हणजे म्हणजे काय म्हणायचं काय तुला? हा काय म्हणायचंय, काय सांगितलं संजना? काय म्हणतोय सुरेश? तोंड काय शिवलं काय आता तू? गप काय? आ? अगं आई काय सुद्धा नाही, ही सुरेश म्हणणार काय करतोय माहितीये का? आता ह्याने फसवलंय ना, आता त्याला लग्न कर असं म्हणजे तू आता लग्न लावून देशील ना आणि त्याचा संसार उद्ध्वस्त होईल आणि माझा संसार बसणार आहे ना. तर आता ती ती मला फसवून सर आता म्हणतोय की संजना तुझ्यासोबत लग्न नाही करणार. बाहेर आम्ही तेच बोलत होतो, ते बाबा म्हणणार आणि असे म्हणत होते माहितीये का? वाटलंच माझं खोटं वाटत असेल ना त्यांच्याच घरातल्या माणसांना विचार, त्यांच्याच माणसांना सगळं माहिती आहे खरं काय खोटं काय म्हणून. आणि ह्या सुरेशने का नाही त्यांच्या बाबांना वेगळंच काहीतरी सांगितलंय. असं काय नाही आई, मी जे काय खरं सांगितलं ते खरंच आहे. ह्या बाळाचा बाप सुरेशच आहे. हो हे सुरेशच आहे, त्यामुळे खोटं बोलतोय हे. आलं माझ्या ध्यानात. हा हे बघा, मी तुमच्या घरात इथं उभा आणि मी सांगितलं ना, मी जर पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि कंप्लेंट केली ना, काय पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली तर तुम्ही सगळी ना सगळे घरदार सकट आहे ना दानाला जासाल, जेलची हवा खायला जासाल, लक्षात ठेवा. हा आणि हे बघ सुरेश, तुझ्या आईबापाला तुझ्या बहिणीला हे सगळ्यांना आहे ना मी तुरुंगाची हवा खायला लावेन. हा माझ्या पुरीसोबत जर लग्न नाही केलं तर. माझ्या पुरीला तू फसवलंय आणि ही ही गोष्ट तुझ्या बायकोला पण माहित नाही. कुणाला? रश्मीला. रश्मीला सांगितल्यानंतर का नाही तिथं तुला सोडून देणारच आहे ना, असं पण तसं पण तिच्या कानावर येणारच आहे, ही ही गोष्ट येणारच आहे. हा आणि त्याच्यामुळे का नाही तुला मग ती ती तर रश्मी म्हणणार ती कोणती पोलीस केस करल आणि मी ही कोणतं पोलीस केस करल. त्यामुळे तुम्ही लय मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकणार आहे, लक्षात ठेव. हा, ही खोटं नाटक माझ्यापाशी चालत नाहीये. माझी पोरगी काय अशी अशी कशी बोलाल? तुझंच कशामुळे नाव घेतलं? अख्ख्या जगामध्ये तुझंच का नाव घेतलं? हा, कशामुळे तुझं नाव घेतलं? आम्हाला असं फसवाफसवी चालत नाही. आम्ही खानदानी लोक आहे, चांगल्या घरातली लोक आहे, कळलं का? हा, नाही आमची पोरगी काय झालं आता तिला वाटलं ही पोरगं चांगलं आहे चांगलं आहे, तिला सांगितलंच नाही ना लग्न झालंय म्हणून. तिच्या आवती भोवती आवती भोवती चक्रा मारल्या आणि फसवलं माझ्या पोरीला. आणि आता लग्नाची वेळ आली तर आता हे असं नाटक बोलायचं का तुम्ही? हा, हे बघा बाबा, सुरेश खोटं बोलतो बघा बाबा. कारण काय माहिती का, सका मामाला मला सुद्धा माहित आहे की सुरेश ह्या बाळाचा बाप आहे म्हणून. उगा सुरेश काय रे सुरेश असं नाटकं करतोय बाबा. संजनाची आई बोलते ती बरोबर आहे. संजनासोबत सुरेशचं लग्न लावून द्यायला पाहिजे बघा बाबा. घ्या बघा. हा, अहो काय रे सुरेश, तुझी बहीण म्हणणारीला माहित आहे. हा, आणि तुझा कोणता मामा आहे ते सका मामा, हा त्याला माहित आहे सगळं की तू आहे ती संजनाला जे काय फसवलंय म्हणून सनी ती म्हणते तुझी बहीण म्हणते की रे. हा, आणि सका मामा ती पण त्याला पण माहित आहे. आणि तू काय म्हणतोय, तू तुझ्या बापाला आई बापाला खोटं सांगितलं म्हणून आम्हाला काय सगळं खरं वाटणार का हे सांगितलेलं? हा, अरे तू तुझ्या आई बापाला फसू शकतो, आम्हाला फसू शकत नाही, कळलं का? गपगुणाने लग्नाला उभं राहायचं, नाहीतर काय करायचं, पोलीस स्टेशनमध्ये जायचं जेलची हवा खायला. मग बघ तुझी इज्जत राहते का ती? हा, तुझी इज्जत जाणार, तुझ्या आई वडील आहे ना अक्षरशः जिवंतपणे मरतील. तुला कुठलं परवडतंय ना ते बघून घे. मी इथं दारातच थांबते, मी जातच नाही. माझ्या पोरीला तू लग्नाचं हे केल्याशिवाय का नाही मी इथं तुमच्या घरात बसून राहणार आहे बघ, जाणारच नाही मी.
एक मिनिट एक मिनिट संजय साई, एक मिनिट थांबा, कालवा करा नका. हा, आता तुम्ही काय म्हणताय, माझ्या पुरीचं लग्न लागले लावल्याशिवाय मी तुमच्या घरातनं हलणार नाही म्हणताय. हा, संजनाच्या बाबांना बोलवा. हं? संजनाच्या बाबांना बोलवा ना जरा. आणि काय करतो जरा, मला थोडंसं माझ्या मुलीसोबत शालिनीसोबत 2 मिनिटं बोलायचे जरा, तर आम्ही आतमध्ये जाऊन बोलतो जरा. हा, तर तुम्ही इथं बसा. हं? तुमच्या पुरीचं लग्न लावून द्यायचंय ना, तुमची पुरगी गरोदर आहे हे म्हणायचं तुम्हाला, बरोबर आहे का नाही? हा, थांबा जरा, सगळं सविस्तर तुम्ही तुमच्या तुमच्या तोंडाने जे काय म्हणाल ना ते होईल म्हणलं का नाही? थांबा जरा 2 मिनिटं. हा, माझी मुलगी शालिनी का नाही, तिला जरा 2 मिनिटं भेटून येतो मी. हा, तर म्हणजे भेटून म्हणजे थोडं बोलायचं हिला. हा, आणि ती सका मामा ना ती फोनवर बोलवतो ना त्याला, इकडे ये म्हणतो ना जरा. कसं त्यांना सगळ्यांना खरं माहिती आहे ना, माझ्या पोराने अक्षरशः शेण खाल्लंय, तुमच्या पोरीला फसवलं ना, त्यामुळं माझ्या पोराने जर लग्न नाही केलं ह्या तुमच्या पोरीसोबत तर त्याला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये केस करा, त्याच्यावर अक्षरशः का नाही अक्षरशः तुम्हाला जे म्हणायचं ते दावा करा आणि त्याला चांगलं खेचा तुम्ही. हा, पोलीस स्टेशनमध्ये खेचा, चांगलं तोंडात खेचा, त्याला चांगलं हाणू द्या. मी तुमचा साथ तुमच्या सोबत आहे मी, अक्षरशः टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा, थोडंसं थिर राहा जरा. लय बडा बडा बडबड केलेलं माझं डोकं सटकतं, गरम होतं. माझं डोकं सटकलं तर मी कोणाची भीट ठेवत नाही. हा, सरसकट हाणत असतो मी. हा शालिनी ये जरा. हा, सकाळला माहित आहे ना, हं? त्याला बोलव जरा. कसं आहे आता सुरेशने असं शेण खाल्लं, चूक केली म्हणल्यानंतर आपल्या तोंडाला काळं फासण्याऐवजी अजून जास्त इज्जत जाण्याऐवजी ह्या पोरीसोबत लग्न लावून द्यायला पाहिजे ना. हा, मग आता तुला माहित आहे सुरेशला आपलं काय त्या सखा मामाला तुझ्या माहिती आहे म्हणल्यानंतर त्यांना बोलवणं गरजेचं आहे. हा, ये बरं जरा, आपण आतमध्ये जाऊन फोन करू जरा. हं? चल.
हो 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 बाबा, बोलवते सका मामाला बोलवते. आणि हे बघा, ती रश्मी म्हणणारीचा काही विचार करू नका बाबा. हा, ही संजना म्हणणारी लय मुलगी चांगली आहे. सुरेशचं ह्यासोबत लग्न लावून देऊ, सुरेशला कळायला पाहिजे होतं ना तसं. हा हो बाबा, चला आपण फोन लावू सका मामाला, बोलवते लगेच.
शहाणी माझी मुलगी. हा, चल आतमध्ये जाऊन फोन लावा फोन.
काय सुरेशच्या बाबाचं काय कळा ना बाया. शालिनीला आतमध्ये जाऊन काय एवढं फोनवर बोलायचं आणि काय महत्वाचं बोलायचं? मला तर काहीतरी वेगळंच वाटायला लागलं बाया. काय हो ए सुरेश, शालिनी सका मामासोबत बोलायला गेली ना? आवाज कसला येतो मग शालिनी ओरडलेले हिन का बाबा तिला हाणतात काय? हा हे बघ, अशी बळजबरी चालणार नाही मला, हे असं माझ्या पुरीला फसू नाही शकत. नाही नाही थांबा, मी बघून आले, थांबा. बाबा बाबा मी सांगते, खरं खरं सांगते बाबा, खरं खरं सांगते बाबा, ऐका ऐका बाबा, बाबा ऐका.
बोल बोल लवकर, खरं खरं खरं, पट पट पटा. हा लवकर काय करायचं हिथं नाही सांगायचं खरं, तिथं मी तुला सांग म्हणल्यानंतर सांगायचं. आता ती सका मामा आहे ना तुझा, त्याला फोन करून इथं बोलवायचं, म्हणायचं संजनाचं लग्न आहे म्हणायचं, आत्ताच्या आता लग्न लावायचं इकडे यायचं. हा लवकर बोलव फोन करून सनी, अजिबात खोटेपणा नाही पाहिजे.
हो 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 बाबा, हो बोलवते बोलवते बाबा, मी खरं सगळं सांगते, तुम्ही सांग म्हणल्यावर सांगते बाबा, मी बोलवते सका बाबाला. बाबा मारू नका, बाबा मारू नका मला, बोलवते मी सका बाबाला. अगो बया, हा तरी म्हटलं कसला आवाज येतो काय हो सुरेशची बाबा, काय मारताय शालिनीला? हा आणि तुम्ही तर म्हटलं फोन करतो आणि बोलतो आणि हे असं होय. हा
पाहुण्या रावळ्याच्या देखत तमाशा नको ना, म्हणून घरात आणून तिला चांगली बडवतोय, कळलं का? आता तू काय सुद्धा बोलू नकोस, यातमध्ये सगळं रे तुझा भाऊ आहे ना सका मामा, हा तुझा भाऊ सका म्हणणार आणि ही तुझी पोरगी शालिनी ही सगळी सामील आहेत, माहिती आहे का तुला? हा तू आता हे बघ काय सुद्धा तोंडात शब्द काढू नको, तर तुला घरात कोमुसनी एवढा जोडील ना. हा आता शालिनीला ना चार चौकात हाणलं नाही, तिची इज्जत नाही काढली, घरात येऊन हाणलंय तिला, कळलं का? इथं किचनमध्ये येऊन, त्याच्यामुळे तू पण काय बोलायचं नाही, आता करतो बरोबर मी. हा बघ आता सगळ्यासमोर कसं खरं येतंय बघ आता तू.
अगो बया, म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला? हा म्हणजे ही संजनाची आई म्हणते ही सगळं खोटं आहे का? सुरेशचं काय त्यातमध्ये हात नाही असं म्हणायचं का तुम्हाला? आणि त्यातमध्ये शालिनी आणि माझा भाऊ सका ही सामील असं म्हणायचं काय?
तेच म्हणतो ना तुला, जरा थोडं थिर राहा, मी करतोय बरोबर. काय कोण कोण कसं सुरेशला फसवतंय ना आणि आपल्या घरातलीच किती सामील आहे ना हे तुला कळल, थांब जरा.
बाबा बाबा मला माफ करा, मी चुकले, मी चुकले खरंच. मी मी ना त्या रश्मीचा बदला घेण्यासाठी असं मला असं वाटलं की रश्मीचं आहे ना, रश्मीचं लग्न मोडायचं, संसार मोडायचा आणि संजयला घरात आणायचं, म्हणून संजयने आमच्या सांगण्यावर केलं बघा. बाबा माफ करा मला, माफ करा.
कळलं का काय बोलते, ऐकलं ना? हा रश्मीचा बदला घ्यायचा होता. हा काय कळलं का? हे सगळं स्वतःच्या भावाचा संसार उद्ध्वस्त करतील, तुला काहीच खबर नाही, त्यामुळे आता तू मध्ये पडू नकोस. हा खरं काय खोटं काय तुला हळूहळू सगळं कळत. तुझ्या भावाला आहे ना असं मोकार आता त्या दिवशी पोलिसांनी पकडलं नाही, आता बघ काय करतोय मी, फक्त बघा तुम्ही माझ्या काय होते.
आई आई मला माफ करा आई, आई चुकलं माझ्याकडून. सका मामाने फोन केला होता बघ मला, तुला सांगितलं ना, माझी पण काही जास्त चूक नाही, सगळं सगळं सका मामाचं कारस्थान आहे. सका मामाने सांगितलं की शालिनी तू इकडे फोन करून ये, मला फोन करून बोलवून म्हणलं की तुला रश्मीचा शांताबाईचा बदला घ्यायचा का, त्यांनी सांगितलं बघ. आई आई मला मला माफ कर आई, आई माफ कर मला.
आता कोणी मध्ये बोलायचं नाही काय. हा मी जसं म्हणन ना तसं करायचं. तू तर आहे ना, हे बघ सुरेश आई अजिबात मध्ये बोलू नकोस, तुझ्या समोर येईल आता. हा लय पोरगी पोरगी करते ना, कसं पोरगी आहे ना तुझी, भावाचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय ते बघ. मी नाही ना शालिनीचं काय नाही, तुझा भाऊ म्हणणार आता कसंही करतोय बघ मी. हं?
आलं नाही, उठ लवकर उठ. अजून हानीन मग तुला तर मार नसेल पाहिजे ना तर तुझ्या आधी सखा मामा ना लाडका, त्याला बोलून घे. हं? त्याला म्हणायचं आपल्या आपल्या आप तुम्ही जे काय प्लॅन केलाय का नाही संजनासोबत सूर्याचं लग्न लावून द्यायचं, रश्मीचा शांताबाईचा बदला घ्यायचा, ते पूर्ण झालंय म्हणायचं. हा, आणि बाबा हे सगळे तयार झालेत म्हणायचं लग्नाला, तर लग्नाला ये म्हणावं, घरातल्या घरातच हार घालायच्यात. हा, बोलव तुझ्या सखा मामाला, चल.
बाबा बाबा हो बाबा, मी सका मामाला फोन करून बोलून घेते आणि तुम्ही म्हणलं तसंच तसंच सांगते की संजनासोबत लग्न ठरलंय आणि करायचंय म्हणून. बोलवते बाबा, बोलवते. बाबा मारू नका मला, मारू नका. आई बघ ना, सका मामाची चूक होते आणि बाबांनी किती मारलंय मला, बघितलं का? आई तू पण अगं मुर्दा बसवला तुझा, तुला लाज कशी वाटत नाही? हा, अगं ती माझा भावच आहे, ठीक आहे, मला माहिती ग, पण सका मामाला विश्वास तू ठेवला परत? हा, कळत नाही का तुला? ती किती वेळा सांगितलं शालिनी, अगं जरा थोडंसं थोडंसं हा ह्याच्यापासून लांब राहा लांब राहा, आता अडकले का नाही? हे बघ आता मला काय सांगू नको, तुझं जे काय बाप करेल ना ते करेल, मी आता मध्येच नाही पडणार. हा नाही, मला माहिती येत होती असं वाटलं नाही, तुझ्या नवऱ्याने केलंय दुसरी लग्न, तुझ्या उरावा अंधी सवत म्हणलं, तुला लेकरू बाळ नाही काय नाही म्हणलं, हा होईल म्हणलं आजचं उद्या मी किती तुझ्या टेन्शनमध्ये अक्षरशः हिचं वाटोळं झालंय वाटोळं झालंय, आणि तू असं करत तू सूर्याचा संसार मोडाय निघाली. हा, अगं रश्मीचा शांताबाईचा बदला घ्यायचा, तू त्यांना कर ना काय करायचं ती, सूर्याचा संसार कशामुळे मोडती? हा चुकलं आई, माझ्याकडून चुकलं म्हणते ना मी, सांग ना बाबांना, बाबा काय करते सांगता येत नाही. तशीच बस आता, मी कसली मदत करत नाही, तशीच बस, मर तशीच मर, चालले मी. आणि हा सांगितलं ना तुझ्या बाबांनी सका मामाला फोन करायला तुझ्या, तर लाडक्या सका मामाला बोलून घे पटकन, कळून देऊ नकोस तुला हाणलंय बिनलंय म्हणून, नाहीतर येणार नाही. आई की आई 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 की. काय झालं हो संजय, ही सूर्याचे बाबा काय झालं? हा करायची का नाही तयारी, करायची का लग्नाला?
हो हो करायची ना. हा, तुमच्या संजना म्हणणारी सून म्हणून आम्हाला एकदम पसंत आहे. हा, टेन्शन घेऊ नका काय. तुमच्या संजनाचं आहे ना काय माहिती का, लय भारी पुरगी हो, लय भारी पुरगी, खोटं बिटं अजिबात बोलत नाही ती. हा थांबा जरा थांबा, ती काय झालंय, ही ह्याचा मामा येतोय ना, मुलाचा मामा पाहिजे का नाही? हा, मुलाचा मामा येतोय, मग घरातल्या घरात आपण हार वगैरे घालू मग. हा, टेन्शन घेऊ नका तुम्ही, थांबा जरा, थिर राहा जरा, जरा थोडं थिर राहा, तुमचं डोकं शांत ठेवा जरा. हा, तर तुमच्या नवऱ्याला फोन करून बोलवा तुम्ही. हा
काय चाललंय सूर्याच्या बाबांचं? बहुतेक शालिनीला आतमध्ये नेऊन हाणलंय वाटतं, आवाज येत होता हाणल्याला. मला त्रास वाटतंय इथून लवकर निघलेलंच बरं, कारण ह्यांना जर आईला जर माहीत झालं का नाही की मी गरोदरच नाही आहे, सुरेश पण ह्यात काही सामील नाही, तर माझं दिवाळीच निघायचं काम आहे. आई आई मला नाही लग्न करायचं, म्हणजे चल तू आपलं घरी चल, हा चल घरी.
संजना असं कसं? हा, तुला सुरेश सोबत लग्न करायचंय ना, तुझं प्रेम आहे ना, तर मला आम्हाला तिकडे म्हणत नव्हते. काय झालं हे बघा संजना शाही, संजना आम्ही आम्ही तिघं बाहेर बोलत होतो का नाही, ती म्हणत होती की मी सुरेशवर लय प्रेम करते म्हणली, पण सुरेशने फसवलं म्हणली, मला राग आला म्हणली, बायको आहे म्हणून सांगितलं नाही, पण त्यासोबत लग्न करायला तयार आहे ती. आता आम्हाला तेच म्हणत होती, सुरेशने जर नाही लग्न केलं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेन अशी म्हणत होती. आणि आता का असं बोलते संजना? हा, काय दुसरं काय लपवलंय का तू तुझ्या आईपासून? हा
हो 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 हो.
बरं सुरेश येतो वर बाहेर, आपण एक दोन जणाला फोन लावायचे जरा, हा महत्वाची माणसं आहेत, आता लग्न म्हणल्यावर जरा थोडंसं पाहिजे ना. हा ये जरा बाहेर, फोन लावू आपण. हा संजनाची आई, संजना बसा इथं तुम्ही. हा आलोच आम्ही.
ठीक आहे बाबा, चला लावू फोन महत्वाच्या माणसांना.
आणि हो काय हो हे सुरेशची आई, तुम्हाला काय झालं रडायला? हा हे बघा संजनाची आई, अगं बाय खरं सांगावं तर काय मला सांगतात सुरेशचे बाबा, काय करा गं बसलेलं बरं. हे बघा तुम्हाला सांगते की तुम्ही कसं सांगू आता हो का, आपल्या लेकरावर आपलं लक्ष पाहिजे हो. आपले लेकरं आपल्यासोबत पण खोटं बोलतात ह्याचं भान पाहिजे आपल्याला ना, म्हणून म्हणलं रडा येतं हो. तेच की म्हणलं सुरेशने असं कशाला करायचं, चांगलं प्रपंच कशाला वाटोळं करायचं, म्हणून रडा येते मला, बाकी काय नाही. हे बघा तुमच्या पोराला आधीच कळायला पाहिजे होतं ना, हा एखाद्या पोरीचा आयुष्य उद्ध्वस्त कसं करायचं हे कळायला पाहिजे ना. आता रडून करून काय उपयोग नाही हो. इथं मी आता ठाम निकाल सक्सेस आहे ना, इथं थांबणारच आहे. माझ्या पोरीला लग्न झाल्याशिवाय, तिचं चांगलं झाल्याशिवाय जाणारच नाही मी. असं सांगू ह्या बाईला असं नाही होणार. हो ना हो ना हो ना, वाट बघा. काय म्हणलं तुम्ही? काय काय नाही हो, म्हणलं बघूया आता वाट आपण, पाहुणे रावळे येतात ना जरा मेन मेन, म्हणलं वाट बघू.
होय रे, पण तुझं नाव असं कसं काय बरं सखा म्हणणार? सखा ते कसं वाटतंय सखा? मी तुला काय म्हणू प्रेमाने? हा आता मला बघ बरं, माझं नाव कसं आहे? संगीता नाव आहे, पण आहे ना संगू म्हणून म्हणू शकतोय तुम्हाला लाडाने.
अरे मेरी जान, तुला मला काय म्हणायचंय ते म्हणू शकते की सोना म्हण, पिल्लू म्हण, बाबू म्हण, डाबू म्हण, लाबू म्हण, काय पण म्हण तुला. हा मला सगळं चालेल. हा आता मी तुला का नाही संगीता नाही म्हणत, मेरी जान मेरी जान म्हणणार तुला. हा मेरी जान संगू असं म्हणणार. हा पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, आला का तुझा बाप म्हणणार आपल्या लग्नाला कसं काय तयार होणार? हा मला वाटलं नाही बरं का तू माझ्या प्रेमात पडशील म्हणून. हा मला तुला आवडते.
ऐक ना जानू, नाही म्हणजे हे बघ मला काय वाटतंय, बाबांनी जर आपल्याला नाही ना लग्नाला परमिशन दिली, आपण पळून जाऊन लग्न करू. हा पण नाही रे, पळून जाऊन नको रे, मला ना माझ्या बाबाशिवाय पण कोणी नाही. हा आपण आहे ना हळूहळू का नाही बाबा मानतील माहितीये का. बाबा मला म्हणत होतं मी कुठला तरी मुलगा बघितलाय आणि संगे त्याच्यासोबत लग्न कर, मी नाही बाबा करणार. हा तू का नाही तू माझ्या बाबाचं मन मन आहे ना असं हे कर, म्हणजे ना मनामध्ये जागा निर्माण कर, हा माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर, नाहीतर बघ मग.
अगं तू नको टेन्शन घेऊ. हा आपण लग्न करणार आहे, मी तुझ्यासोबतच लग्न करणार आहे. काय माहितीये का आता बघ बरं, तुझं लग्न झालं नाही, माझं लग्न झालं नाही, आपलं वय किती झाले. हा पण काय माहितीये का, तू भेटली नव्हती ना आणि मी तुला भेटलो नव्हतो, म्हणून आपण दोघांनी एकमेकांना लग्न नाही केलं, आहे का नाही? बरोबर आहे ना?
काय तरीच काय, मला तर लाज वाटते बाया. फोन वाजतोय, फोन घ्या ना.
आईला आईला लय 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 अक्षरशः काळजाला लागलं तू आवाजाव बोलली मला. हा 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 खरंच असं वाटतंय ना, खरंच तू माझी बायको सुटते आवाजाव बोलते. हा आवाजावच बोलत जा बरं का, मला लय भारी वाटतं. जाऊ दे फोन मरू तिकडं.
काय तरीच काय, तुम्ही तर माझं लईच नवल करता बाया.
अहो घ्या की फोन, महत्वाचा असेल कोणाचं, बघा काय म्हणतंय कोण.
बरं बरं ठीक आहे, थांब बघतो मी. शालिनीचा फोन, आता फोन कशाला केलाय तिने? हिच्यासमोर नाही बोललेलंच बरं.
काय झालं, कोणाचा फोन आहे?
हा मित्राचा फोन आहे जरा. जरा मी बोलतो जरा, इथं रेंजचा प्रॉब्लेम आहे ना, बोलतो मी. थांब इथंच तू. हा.
होय चालेल, बोला तुम्ही.
हा हॅलो शालिनी, ऐक ना जरा थोडं मी महत्वाच्या मीटिंगमध्ये आहे. हा तुला नंतर फोन करतो मी. हा
हॅलो ऐक ऐक सका मामा, महत्वाचं आहे जरा. हा हे बघ सका मामा, तू इकडे ये जरा. म्हणजे आपला प्लॅन आहे ना सक्सेस झालाय. हे बघ रश्मीचा आणि शांताबाईचा बदला घ्यायचा होता ना, तर हे बघ पूर्ण झालाय आणि संजनाचं आता लग्न लावणार आहेत आणि आता थोड्या वेळेस लावणार आहेत. हार हे सगळे आणले ते, तर बाबा हे म्हणले की मग ठीक आहे, आता सुरेशने हे केलंय अक्षरशः चूक, तर लावतात लग्न, तू ये लवकर पटकन घरी. हा त्यासाठी फोन केला, जिथं कुठं असते ना लवकर ये लवकर, अर्ध्या तासात आला पाहिजे बघ.
काय काय सांगते शालिनी, खरं बोलते का? आता तुझा बाप लय झापाय बघ, कोट बोलून सनी माझा गळा कापायचं काम आहे त्यांनी. हा नीट नीटकं बघ आधी कर, खरंच संजनासोबत लग्न लावून द्या एवढं लवकर कसं काय तुझा बाप तयार झाला? हा आम्हाला तर विश्वास बसा नाही, खरं खरं सांग का तू फसवती मला?
अरे सका मामा, आता तुला कशाला फसू मी? हा आता तू तू काय म्हणला माझ्यावर विश्वास ठेव, शाराने ठेवला ना, आता तू ठेव की माझ्यावर विश्वास जरा. ये लवकर पटकन घरी ये लवकर, सगळे ना हळूहळू जमायला लागले ते. काय माहिती का सुरेश पण आहे ना, त्याला त्याचं कोणी ऐका नाही. हा ये लवकर पटकन. हे बघ ती संजनाची आई संजना ही सगळे आले ते लग्न लावणार आहे, काय नाही फक्त गळ्यात एकमेकाच्या हार घालणार आहे आणि संजना इथंच थांबणार आहे. ये लवकर पटकन.
वा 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 शालिनी, लय चांगली बातमी दिली बघ. येतोच अर्ध्या तासात पोचतोच मी. हा
ठीक आहे सका मामा, ठेवते मी आता, ये लवकर.
हा हा चालेल, ठेव, येतो मी.
काय व, कोणाचा फोन आहे, काय झालं?
अगं माझा मित्राचा फोन होता, मित्राचं लग्न जमत नव्हतं आणि त्याचं लग्न जमलंय आता, आणि ती लय अक्षरशः नाही माझा जीवाभावाचा मित्र आहे, तर मी त्याच्या लग्नाला जाऊन येतो जरा. हा त्याचं लग्न झाल्यानंतर आपलं लग्न करून टाकू की. हा काय म्हणते, येतो जाऊन सनी, काळजी घे तुझी. काय हा
काय तरी काय, बरं ठीक आहे, या जाऊन तुम्ही आणि लवकर या.
काय तू काय सांगू का तुला संगीता, लाजलेवली भारी दिसते तू खरंच. हा बरं ठीक आहे, जाऊ दे हे सगळं, येतो जाऊन, आता जातो आता येतो. हा माझ्या मित्राचं लग्न झालं की आपल्या लग्नाचा बार उडून देऊ काय. हा तुझ्या बाबाला कसं पटवायचं तू माझ्यावर सोड, टेन्शन घेऊ नको अजिबात. हा
लवकर या, वाट बघते मी.
सखा मामा मला माफ कर बघ, तुला फसवून सनी मी मी अक्षरशः बोलवलंय. तुला जर बोलवलं नसतं तर बाबांना मला अजून लय हाणलं असतं. माफ कर सखा मामा, मी तुला ह्यावेळेस धोका दिला बाबा. माहीत नाही आता बाबा काय करणार आहेत, बाबांना सगळं कळाले. पण पण बाबा असं का म्हणत होता की ती संजना खरंच म्हणजे गरोदर नाही असं वाटायला लागलंय, म्हणजे संजनाने आम्हाला फसवलंय. हा म्हणजे ती संजना तर लय आमच्यापेक्षा जास्त जास्त चॅप्टर निघाली की आम्हाला म्हणजे गरोदर आहे गरोदर आहे आणि आम्हाला फसवलं. काय खरं नाही, म्हणजे आपण कोणाला फसवलं तर आपल्याला पण फसवणारे असतंय कोणीतरी, हे कळालंय मला आता.
संजनाच्या आईला वाटतंय माझ्या पोरीचं लग्न होणार आहे हे. पण आता बाबा सगळं तिच्यासमोर आणणार आहेत, सका मामाला हाणणार आहेत वाटतं आता बहुतेक. माहित नाही बाबाच्या डोक्यात काय चाललंय आणि काय नाही. जाऊ दे आता, मी तर नाही मध्ये पडणार. मी सगळं सका मामाने सगळं सका मामावर ढकलणार आहे.
हा हॅलो, हा पोलीस स्टेशनला फोन लागलाय का? हा हा पोलीस स्टेशनला फोन लागलाय. हा हा नमस्कार इन्स्पेक्टर साहेब, काय झालं आमच्या घरामध्ये ना काय गुंड शिरले तर तुम्ही अर्जंट या लवकर. हा आहेत बघा ती जरा त्यांची टोळीचे दोघा तिघाची, तर तुम्ही लवकर या जरा. हा तातडीने या. तुम्ही ज्या माणसाला शोध घेण्याचा प्रयत्न करताय ना तो माणूस आहे ना इथं आहे. तुम्ही या लवकर, तुम्हाला ना लोकेशन पाठवतो, या पटकन तुम्ही. हो बरोबर, ठीक आहे ठीक आहे, लोकेशन पाठवा, येतोच आम्ही. हो साहेब पाठवतो पाठवतो. बाबा तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला होता? हा हा सुरेश, आता पोलीस स्टेशनला फोन केला होता आणि आता तुझा सका मामा पण कसा सुटतोय बघू. शालिनी आणि आता ती संजना ही सगळी कशी सुटतात बघू. संजनाचं काय घेणं देणं नाही, पण शालिनी सका मामा नक्कीच पोलीस स्टेशनच्या तिकडे जाणार आहेत आता. बाबा पण सका मामाला ठीक आहे, पण शालिनी ताई त्या सका मामाचं ऐकून तिने केलंय हो. नाही नाही सुरेश, काय नाही, ही कसं आहे पोरगी म्हणून सनिका नाही आपण विषय सोडून आणि आपलं लिकुरे म्हणून काय फायदा नाहीये. हिला जरा थोडं पोलीस स्टेशनमध्ये ना थोडी जेलची हवा खाऊ दे, मग सुधारणार, त्याशिवाय सुधारणार नाही. कुणी जरी मध्ये तुम्ही आता मध्येच पडू नका, बरोबर डोक्याने काम करतो. ही शालिनीला हाणून मारून तिचा फायदा नाहीये, त्याला पोलिसाचं दणकं पडलं ना मग कळल. आणि तुझ्या मामाला सका मामाला पण त्याशिवाय कळणार नाही त्याला. मी संजनाचा बाबा, ती संजनाला घेऊन आली आई जरा तिची, तर तेच म्हणलं ते कसं आहे काय गोंधळ घालती काय हे बघा. माफ करा. सुरेश कुठे कुठे गेली संजना? इकडे आली होती ना तिची आईन ती. या ना या या. काय तुम्ही नाही काय टेन्शन घेऊ नका. होतं होतं व्यवस्थित होतंय, काय टेन्शन घेऊ नका. हाय ती घरात बसले ते. हा संजना आणि त्यांची आई म्हणणार घरात बसले ते आहेत जरा, काय गोंधळ नाही घातला काय नाही. नाही नाही काय झालं माहिती आहे का, ती आई म्हणणाऱ्याला काय माहित नाही. हा आणि संजना जी काय तिला दिवस गेले ती सुरेश फक्त मदत करतोय बघा, मला सगळं कळालंय. तुम्हाला माहित आहे का नाही पण म्हणलं तुम्हाला सगळं खरं सांगावा, तुमच्या पोराचा काय दोष नाही बघा. नाही नाही संजनाचं बाबा, संजनाने तुम्हाला सुद्धा फसवले, तिला दिवस वगैरे गेलं नाहीयेत, डॉक्टरला पैसे देऊन तिने नाटक केलंय. ती विकी म्हणणार आहे ना कुठला आहे ती, त्याचा बदला घेण्यासाठी केलं होतं हिने. आणि तुमच्यासोबत परत कसं खोटं बोलावं म्हणून हे सगळं रचलंय. हा थांबा तुम्ही जरा, आता आलं ते बरं झालं, तुम्ही तुम्हाला फोनच करणार होतो. सगळं सगळं तुमच्या काय तुमच्या बायकोला सुद्धा सगळं कळणार आहे, थांबा जरा. आणि माझं पोरगं निर्दोष आहे, मदत करत होतं हे मला सगळं आधीच माहिती आहे. हा टेन्शन घेऊ नका, होईल सगळं व्यवस्थित होणार आहे. थांबा जरा तुम्ही थोडे जरा, थोडं 1-2 तास थांबा जरा. काय काय सांगताय पाहुणं तुम्ही, म्हणजे संजनाने आम्हाला फसवलंय? हा आमच्या डोळ्यात धूळ फेकली म्हणायचं तिने, असं काहीच नाही. कोण म्हणलं काय तुम्हाला, म्हणजे कसं काय कळालं? नाही नाही, जसं तुम्हाला कळालं तसं आम्हाला आत्ताच कळालंय. आणि ही संजना काय करत होती, माझ्या सुरेशला म्हणजे पोराला ब्लॅकमेल करत होती. दिवस बिवस केलं नाही गेलं नाही असं तसं, मी तुझ्यावर प्रेम करते, माझ्यासोबत लग्न कर अशी म्हणत होती ती. तर त्याच्यामुळे ती तुमच्या आता बघा तुम्ही संजना म्हणणारी ना स्वतः तोंडाने कबूल करणार आहे. थांबा जरा तुम्ही.